जाताना मात्र त्याने एक वाक्य बोलला, सर परत येणार ते लाल दिव्याच्या गाडीतूनच येणार.
Yes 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 sir.
हे माझ्या स्टाफला अजून सुद्धा आठवते सर.
आठवते सर, काटा येतोय अंगावर
आणि खरोखरच तो लाल दिव्याच्या गाडीतून आज आलाय. खरोखर आमचं मन आता भारावून येते सर.
एवढं म्हणजे होय सर, कारण ते दहावीत जसा गणित विषय आहे
म्हणजे 2 महिन्याच्या अगोदरच तो बोलला होता, सर मी लाल दिव्याच्या गाडीतूनच परत येणार.
जे सर कॉन्फिडन्स बघा, गणित विषयात जसं सांगितलं तेच सरांना नेमकं त्यानं सांगितलं की येणार तर परत लाल विषय गाडीतलं.
वा.
काटा मारते सर अंगावर.
ही जी शाळेची घंटा आहे ती आहे IPS Birdev Dhone यांची जी माध्यमिक विद्यालय आहे, यांचं जे जिथं माध्यमिक शिक्षण झालं त्या शाळेची घंटा. याच शाळेमध्ये बिरदेव ढोणे यांचं शिक्षण झालं आणि त्याच्यामध्ये विशेषतः बिरदेव ढोणे यांनी जे आपल्या मुलाखतीमध्ये जो उल्लेख केलेला होता की त्यांचं शिक्षण या माध्यमिक शाळेमध्ये झालं. हा त्या शाळेचा बोर्ड, जय महाराष्ट्र विद्यालय यमगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. या शाळेमध्ये बिरदेवचं 10वी पर्यंतचं शिक्षण झालं. विशेष म्हणजे बिरदेवने याच्यामध्ये जो उल्लेख केला होता की त्याला 10वी मध्ये 100 पैकी 100 मार्क्स गणितामध्ये होते, मॅथ्स मध्ये होते. विशेष म्हणजे त्याचे शिक्षक देखील आपल्या बरोबर आहेत, मुख्याध्यापक आहेत. सर, मला पहिल्यांदा तुम्हाला विचारायचं, बिरदेवचा हा सक्सेस रेट सुरुवातीला शिक्षक म्हणून भावना काय?
आता सर आज परिस्थिती अशी आहे की हे सगळं तुम्ही जर बघितलं तर बोलण्यापलीकडचं आहे, त्यामुळे हे तुम्ही विचार झाला प्रश्न पण आज जाईना झाला, इतक्या भावना पूर्ण आलेल्या.
बर. अच्छा.
पण बिरदेव गणित मध्ये सर खास करून एक गोष्ट तुम्हाला परफेक्ट सांगतो की पेपर फर्स्ट झाल्यानंतर परत येऊन जर मला काय सांगितलं असेल तर सर शेवटचा प्रश्न सगळेच्या सगळे सोडवलेत आणि सर मी सगळे मार्क काढणार.
हा. हा. बर.
नेमका दुसऱ्याही पेपरला तेच वाक्य येऊन सांगितलं आणि सर मी सांगितलेलं ती पाचच्या पाचशे उदाहरणं सोडवली.
अरे वा.
इतकं परफेक्टपणे मला आउट ऑफ आउट मार्क सांगणं म्हणजे त्या काळीच हे अधोरेखित झालं होतं की हा काहीतरी पुढे आहे सर.
हा. नाही, तो काहीतरी होणार, पण मला तुम्ही सांगा किती अवघड, पण बिरदेवकडे काय वेगळे पण होतं बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा?
हो ना. येस सर, हे खरं त्याचा मुद्दा आहे की बिरदेव एखादं गणित जर सुटलं नाही सर तर मुळापासून सोडवायला पाहिजे, ही तिची मानसिकता आहे.
हा. बर.
आणि 2 महिन्यापूर्वी तो आला होता, त्याने हे बोलून दाखवलं मला, सर तुम्ही म्हणत होता त्या पद्धतीने मुळापासूनच गणितात जायला पाहिजे तर पुढं सक्सेस होते, नाहीतर जर आपण पाठांतर करत राहिलो किंवा तेवढंच फक्त करत राहिलो तर आपण पुढं ते काय अचीव करू शकत नाही सर.
हा. हा. बर.
हे ते ह्या यशात मधलं हे महत्वाची गोष्ट आहे की प्रत्येक विषय तो मुळापासून करत गेलाय सर आणि तुम्हाला ते जाणवल त्याच्या ह्याच्यात.
बरोबर. आणि आजही तो प्रत्येक गोष्ट मनापासून आणि मुळापासून करत असतो. अर्थात हा सक्सेस जो आहे तो शेवटी त्या मातीचा गुणधर्म आहे आणि जिथं तो लहानाचा मोठा झालाय, ज्या शाळेमध्ये त्याला बाळकडू मिळालेलं आहे यशाचं, त्या शाळेचे तुम्ही सर मुख्याध्यापक आहात, इंग्लिशचे त्याचे टीचर आहात. इंग्लिशचं आपल्याला माहिती आहे गावाकडच्या मुलांना किती न्यूनगंड असतो. परवा दिवशी तुम्ही मुलाखतीमध्ये बघितलं, पोरगं फार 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 इंग्लिश बोलताय, त्याचे इंटरव्ह्यू जे मॉक इंटरव्ह्यू आहेत ते पण व्हायरल झालेले आहेत. काय वाटतं तुम्हाला त्याचे शिक्षक म्हणून?
तर पेरू अगदी सुरुवातीपासूनच जिज्ञासू खूप होता.
हा.
त्याला काही जरी नाही समजलं तर पार्टी लागायचा, सर मला हे समजावून द्या, मला हे समजलं नाही, हे व्याकरण कसं आहे.
बर.
आणि त्यामुळं तो 96 पर्यंत तो गेला इंग्लिशला.
बर.
इंग्रजी विषयामध्ये सुद्धा त्यांना दहावीमध्ये चांगल्या प्रकारे स्कोरिंग केलं.
हा.
एवढंच नाही तर तो अगदी आठवीपासून वाक्यरचना करायचा, चांगल्या पद्धतीनं बोलायचा, आणि म्हणूनच आज तो या पदापर्यंत पोहोचला.
काय वाटतात तुम्हाला भावना? आता सगळ्या तुमच्या स्टाफच्या वतीनं मी तुम्हाला विचारतो, आज शिक्षकांनी तुम्ही रविवारचा वेळ काढून परत स्वागताला हजर आहे. आपल्या विद्यार्थ्याचा कोल्हापूरमध्ये अशा पद्धतीनं जल्लोष होतोय, म्हणजे आजचं सांगतोय मी, आता बिरदेवला महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलंय तो भाग वेगळा आहे. काय वाटतं शिक्षक म्हणून असा विद्यार्थी की ज्याला महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलंय आणि तुम्ही त्याला शिकवलंय?
आजपर्यंत अनेक असे पुरस्कार मिळतात, पण हा आजचा जो मिळालेला पुरस्कार आहे न भूतो न भविष्य असा आहे.
हा. हा. वा.
आणि आम्हाला तरी त्या आनंद गगनात मावेना असा झालाय. खूप आम्ही पहिल्या दिवसापासून आम्ही शाळेत सण सेलिब्रेट जसा करतोय तसा आम्ही दिवस साजरे करायला लागलोय.
बरोबर. वा.
आज मिरवणुकीमध्ये आमचा स्टाफ एका ठिकाणी उभा होता, माझ्या शाळेची मुलं होती आणि बिरून त्यातून एवढ्या गर्दीतून आम्हाला हेरलं आणि डोळ्यातून त्याच्या मम्मीनं आणि त्यांना डोळ्यातून अश्रू येले आणि आज माझ्या सुद्धा डोळ्यामध्ये पाणी येत आहे.
तुमच्याही डोळ्यात सर पाणी दिसतंय मला.
हा बिरू खूपच मोठ्या पदावरती गेलाय आणि अशीच मुलं माझ्या शाळेतून घडणार आहेत अजून सुद्धा. जाताना मात्र त्याने एक वाक्य बोलला, सर परत येणार ते लाल दिव्याच्या गाडीतूनच येणार.
Yes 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 sir.
हे माझ्या स्टाफला अजून सुद्धा आठवते सर.
आठवते असं काटा येते अंगावर अक्षरशः.
आणि खरोखरच तो लाल दिव्याच्या गाडीतून आज आलाय. खरोखर आमचं मन आता भरावून येते सर.
एवढं म्हणजे कॉन्फिडन्स.
बरं.
होय सर, कारण ते दहावीत जसा गणित विषय आहे
या 2 महिन्याच्या अगोदरच तो बोलला होता, सर मी लाल दिव्याच्या गाडीतूनच परत येणार.
जे सर कॉन्फिडन्स बघा, गणित विषयात जसं सांगितलं तेच सरांना नेमकं त्यानं सांगितलं की येणार तर परत लाल विषय गाडीतलं.
वा.
काटा मारते सरांना अक्षरशः.
हे कल्पनेच्या पलीकडे आहे सगळं.
पलीकडे.
आपण बिरदेव म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, आपण म्हणतो बऱ्याच वेळा की नाही मीडिया ट्रायल झाला, अमुक झाला. नाही मित्रांनो, एखाद्याच्या यशापर्यंत जर पोचायचं असेल तर त्याचे साक्षीदार महत्वाचे असतात. हे त्याचे साक्षी. शाळा दाखवायची जरा एकदा पाठीमागे शाळा दाखवा. कसं आहे माहितीये का, शाळा म्हटलं की अलीकडच्या काळामध्ये आपला बघण्याचा दृष्टिकोन मोठ्या मोठ्या इमारती, टोलेजंग इमारती असतात, तिथले ग्राउंड, तिथली खेळण्याची साधनं, त्याच्यानंतर ते मुलांना ज्या काही गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या असतात त्याच्यावर त्याचे फीस ठरतात. म्हणजे लाखात फी भरणारे पालक सुद्धा आहेत. पण शेवटी या शाळेमध्ये बिरदेवानं शाळेचा दाखला टाकल्यापासून इथून दुसऱ्या शाळेत जाईपर्यंत कुठलीही फी भरलेली नाही. अर्थात सरकारी शाळा आहे. आजही शाळेची वास्तू जरी अशी असली तरी याच्यातली गुणवत्ता काय आहे हे ह्या शाळेतल्या बिरदेव नावाच्या विद्यार्थ्यांना दाखवून दिलेलं आहे. सर, तुमच्या भावना ज्या आहेत ह्या आता महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहेत आणि तुम्ही अजून सांगितलं की असेच बिरदेव आपल्या शाळेतून घडणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण कष्ट घेताय. बिरदेवचे शिक्षक म्हणून तुम्हाला देखील सॅल्यूट आहे आणि तुम्हाला देखील त्यांनी जे कष्ट घेतलेलं आहे, शेवटी कसं आहे, जे बाळकडू आहे ते त्याला या गावातूनच मिळालेलं आहे आणि तुमचा सगळ्यांचा त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं ह्या शिक्षकांचं देखील आपल्याला आभार मानलं पाहिजे, कारण बिरदेव सारखा एक विद्यार्थी त्यांनी या देशाला एक अधिकारी म्हणून दिलेला. शेवटी ज्यावेळेस माणूस मोठा होतो त्यावेळेस त्याला किंवा कुठल्याही माणसाच्या यशाला अनेक गोष्टी असतात की तिथं आपण म्हणतो ना श्रेयवादाचं, पण ज्यानं यश संपादन केलंय त्याच्या तोंडून ऐकलेलं यश जे आहे ते यांच्याकडे आहे किंवा यांचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे. म्हणून मला वाटतं की यमग्यातल्या शाळेचा सुद्धा आपण तिथल्या शिक्षकांना सुद्धा भेटलं पाहिजे. तुम्हाला देखील या शिक्षकांच्या कष्टाबद्दल काय वाटलं जरूर कमेंट करून कळवा.